दिनांक नऊ ऑक्टोबर रोजी अर्धापूर तालुक्यातील पिंपळगाव महादेव येथे गट विकास अधिकारी तोटावाड यांच्या मार्गदर्शनानुसार नरेगा समृद्ध पी आर ए नियोजन आराखड्याचे आयोजन करण्यात आले होते. गाव पातळीवर कोणती कामे चालू आहेत व नवीन कोणती घेता येतील याबद्दल शेतकरी व गावातील प्रतिष्ठित नागरिक यांच्याशी चर्चा करून सविस्तर अशी माहिती देण्यात आली. यावेळी सरपंच, ग्रामसेवक, A P O Uttam Dhale, Pratima Gonarkar, P T O Narkende, Sudarshan Bhorge व तालुक्यातील सर्व ग्राम रोजगार सहाय्यक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत कार्यालय पिंपळगाव महादेव. आज आपण मान्य गटविकास अधिकारी साहेब यांच्या आदेशानुसार आपल्या इथे मनरेगा योजनेअंतर्गत आराखडा बनवण्यासाठी आपण आज सर्वजण इथं जमलेलो आहोत आणि आपल्याला मनरेगा योजनेअंतर्गत पाच वर्षाचा आपल्याला आराखडा बनवायचा आहे. त्यामध्ये आपल्याला यापूर्वी जे मनरेगा योजनेमध्ये कामं नव्हती ते आता नवीन कामं मनरेगा योजनेअंतर्गत आपल्याला घेता येतात. त्यामध्ये शेतकऱ्याला भरपूर त्याचा लाभ घेता येते. त्यासाठी आपल्याला वृक्ष लागवड करणे, रोपवाटिका तयार करणे, फळबाग लागवड, केळीची लागवड यासाठी सुद्धा आपल्याला मनरेगा योजनेमधून आपल्याला लेबर लेबर लावता येते आणि यांचा शेतकऱ्यांना भरपूर फायदा होऊ शकतो. त्यामुळे आज आपण इथं सर्व तालुक्याचे रोजगार सेवक आणि गावा ग्रामस्थ आपल्या इथे जमलेले आहेत, त्यांना सुद्धा सर्व माहिती देण्यात आलेली आहे आणि आपल्या गावामध्ये कोणकोणते कामं घेता येतात, काय कोणकोणते आपल्याला मनरेगा योजनेमधून कामं घेतात त्याबद्दल सर्व सविस्तर गावकऱ्यांना माहिती देण्यात आलेली आहे.
मी उत्तम ढाले, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी, पंचायत समिती अर्धापूर, जिल्हा नांदेड येथे कार्यरत असून मौजे पिंपळगाव येथे आज दिनांक नऊ ऑक्टोबर पंचवीस रोजी समृद्ध नरेगा अंतर्गत समृद्ध नियोजन बजेटचं आयोजन केलेलं होतं. तर या अंतर्गत जे काही नरेगामध्ये कामं शासनाने प्रस्तावित केलेले आहेत त्या अनुषंगानं कुठली कामं कोणत्या पद्धतीनं गाव शिवारामध्ये घेता येतील तर ह्याचं नियोजन गावकऱ्यांच्या मदतीनं पी आर एच्या माध्यमातून सहभागी पद्धतीनं करायचं आहे. त्यासाठी आजची हे नियोजन प्रक्रिया पिंपळगाव येथे राबविण्यात आलेली आहे आणि या प्रक्रियेसाठी तालुक्यातील रोजगार सेवक, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी, तांत्रिक अधिकारी, ग्रामसेवक आणि सर्व ग्रामस्थ यांच्या समक्ष ही प्रक्रिया राबविण्यात आलेली आहे. आणि गावकऱ्यांना या नरेगा अंतर्गत गावामध्ये कुठले कामं घेता येतील याची गावफेरी करून पडताळणी केलेली आहे आणि त्या संदर्भातली माहिती दिलेली आहे. तसेच शिवार फेरीच्या अनुषंगानं पिंपळगावच्या शिवारामध्ये या योजनेअंतर्गत कुठले कामं घेता येतील वैयक्तिक आणि सार्वजनिक या बाबतीतलं नियोजन करून तिथं नियोजन केलेलं आहे आणि हे नियोजन ह्या गावचं पाच वर्षाचं आहे आणि ह्या पाच वर्षाच्या नियोजन केल्यानंतर जे काही कामं गावकरी घेतील तर त्या अनुषंगानं कामं घेतल्यानंतर इथं एकतर वृक्ष लागवड होईल, पाण्याचं नियोजन होईल, जनावरांच्या संगोपनाचं नियोजन होईल, भाजीपाला, फळबाग ह्याचं नियोजन होईल आणि हे कामं घेतल्यानंतर नक्कीच हे पिंपळगाव समृद्ध होण्याच्या दृष्टीनं वाटचाल करेल अशी अपेक्षा मी व्यक्त करतो आणि धन्यवाद.
मी गोनारकर प्रतिमा शुद्धोधन, पंचायत समिती अर्धापूर येथे ए पी ओ म्हणून कार्यरत आहे. आज दिनांक नऊ दहा दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत कार्यालय पिंपळगाव येथे पी आर ए म्हणजे समृद्ध गाव आराखडा या आराखड्याचं नियोजन करण्यासाठी ग्रामपंचायत पिंपळगाव येथे सर्व रोजगार सेवक, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी, पी टी ओ आणि गावातील पिंपळगाव येथील समस्त गावातील शेतकरी व ग्रामस्थ उपस्थित होते. पी आर ए माध्यमातून पिंपळगाव येथे गाव फेरी, शिवार फेरी यांच्या माध्यमातून मनरेगा अंतर्गत जे काही कामं घेता येतात त्या कामाचं सर्व पी आर ए माध्यमातून नियोजन करण्यात आले आहे. धन्यवाद.
आज समृद्ध ग्रामपंचायत आराखडा मनरेगा अंतर्गत माननीय गट विकास अधिकारी यांच्या आदेशानुसार आज पिंपळगाव येथे सर्व गावकरी मंडळी, रोजगार सेवक, ग्रामपंचायत अधिकारी, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी, तांत्रिक सहाय्यक यांची सर्वांची एक बैठक घेऊन एक गावांतर्गत एक सर्व गावकऱ्याच्या मदतीनं नकाशा काढून यापूर्वी कोणते कामं प्रस्तावित होते आणि यानंतर नवीन कोणते कामं घ्यायचे हे सर्व गावकऱ्याच्या मदतीने एक नकाशा काढून आणि गावाच्या बाहेरील शिवार फेरी गावांतर्गत शेतात फिरून सर्व शिवार फेरी करून कोणकोणते कामं घेण्यात येतील याचे नियोजन केले. मी समृद्ध तर गाव समृद्ध याप्रमाणे गावातील सर्व मजूर असतील, गावातले लाभार्थी यांना या योजनेचा लाभ देणं, या योजनेमधून लाभ देण्याचं सर्वांना सांगितलं.
नमस्कार, मी सुदर्शन परशुराम भोरगे, तांत्रिक सहाय्यक पंचायत समिती अर्धापूर. आज दिनांक नऊ दहा दोन हजार पंचवीस रोजी ह्या पिंपळगाव महादेव येथे समृद्ध पंचायत अभियान या अंतर्गत पंचवार्षिक नियोजन आराखडा यासाठी आज ह्या पिंपळगाव महादेव येथील समस्त गावकरी, ग्रामसेवक व सहाय्यक कार्यक्रम अधिकारी आणि सर्व गावकरी आज यांच्यासमोर आम्ही गावाचा पाच वर्षाचा पंचवार्षिक नियोजन आराखडा तयार केला. त्या समोर पाच वर्षामध्ये कुठले कुठले कामं आम्हाला गावामध्ये घेता येतील या आणि ते ते कशा प्र ते कशा प्रकारे घ्यायचे याविषयी आम्ही संबंधित सर्व गावकऱ्यांना मार्गदर्शन केले. योजनेअंतर्गत शे शेतकऱ्यांसाठी वैयक्तिक सिंचन विहीर, फळबाग लागवड, गाय गोठा, कुक्कुटपालन अशा वेगवेगळ्या प्रकारच्या योजना त्यांना घेता येतात.
आपलं सिंचन विहीर घेतल्याच्या नंतर शेतकऱ्यांना शेतीसाठी पाणी उपलब्ध होऊन तो समृद्ध होण्यास मदत होतो. किंवा वैयक्तिक फळबाग लागवड घेऊन हे आपल्या शेतकऱ्यांना उत अधिक उत्पन्न मिळवता येते. अशा वेगवेगळ्या योजना घेऊन शेतकऱ्यांना अधिक आर्थिक समृद्ध करता येते आपल्याला.
या योजनेचे निकष काय आहेत आणि पात्रता काय आहे?
सदरील शेतकरी हा अल्पभूधारक असावा, अनुसूचित जातीचा असेल तर तर त्याला प्रथम प्राधान्य ह्या देण्यात येते.